नमस्कार, मी आरती, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. एक भला मोठा साप ऊब घेण्यासह भक्ष्याच्या शोधात चक्क बंगल्यातील देव्हाऱ्यात दडून बसल्याची घटना समोर येताच बंगल्यातील कुटुंबाची जीवाच्या भीतीने पळ काढला होता. ही घटना कल्याण पश्चिम भागातील सापर्डे गावातील एका बंगल्यात घडली आहे.
तर भल्या मोठ्या सापाला सर्पमित्र दत्ता बोंबे यांनी देव्हाऱ्याच्या कप्प्यातून शिताफीने पकडून त्याला पिशवीत बंद करताच भयभीत झालेल्या कुटुंबाने सुटकेचा निश्वास सोडला. विषारी बिनविषारी साप थंडीच्या दिवसात ऊब मिळावी तसेच भक्ष्याच्या शोधात मानवी वस्तीत शिरत असल्याचा घटना थंडीच्या दिवसात सातत्याने घडतच आहे. आजही कल्याण पश्चिम भागातील सापर्डे गावात थळे कुटुंबाच्या आलिशान बंगल्यात भल्या मोठा साप शिरला होता. मात्र साप घरात शिरताना कोणाच्या दृष्टीत पडला नसल्याने हा साप आधी बेडरूममध्ये, त्यानंतर बंगल्यातील देव्हाऱ्यातील पूजेच्या वस्तू ठेवणाऱ्या कप्प्यात दडून बसला होता. सकाळी देवपूजा करण्यासाठी बंगल्यातील एका सदस्यांनी पूजा करण्यासाठी देव्हाऱ्यासमोर बसून कप्प्यातील अगरबत्ती काढताच त्यांना भला मोठा त्या कप्प्यात आढळून आला. हा साप पाहून ते भयभीत होऊन बंगल्यातून बाहेर पळ काढत देव्हाऱ्यात भला मोठा साप असल्याची माहिती इतर सदस्यांना देताच त्यांनाही बाहेर पळ काढला. त्यानंतर बंगल्याचे मालक थळे यांनी सर्पमित्र दत्ता बोंबे यांना संपर्क करून देव्हाऱ्यात भला मोठा साप असल्याची माहिती दिली. माहिती मिळताच सर्पमित्र दत्ता हे घटनास्थळी येऊन कप्प्यातून दडून बसलेल्या सापाला शिताफीने पकडून पिशवीत बंद केले. साप पकडल्याचं पाहून थळे कुटुंबाने सुटकेचा निश्वास घेतला. दरम्यान हा साप धामक जातीचा असून सहा फूट लांबीचा आहे. या सापाची माहिती कल्याण विभागातील वन अधिकाऱ्यांना दिली असून त्यांच्या परवानगीने या सापाला पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात सोडण्याची माहिती सर्पमित्र दत्ता बोंबे यांनी दिली आहे. आपल्या परिसरात साप दिसल्यास नजीकच्या अग्निशमन दलाच्या कार्यालयात अथवा सर्पमित्रांना याची माहिती तातडीने दिल्यास पुढील अनर्थ टळू शकतो, असे आवाहन त्यांनी केले आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.